आज मला आता खूप भूक लागलेली आहे आणि काहीतरी वेगळं असं खायची इच्छा आहे. मॅगी मी ही आता जवळजवळ वर्षभर खाल्ली नसेल, ती आता मॅगी मी खाते. वर्षभर म्हणजे काय, 6 महिने तर, 6 जून ना, सॉरी, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, हां, 9 महिने तर झालेच असं. त्याच्या आधी पण बरेच दिवस खाल्ली नव्हती. डाएट चालू केल्यापासून तर नाहीच नाही आणि त्याच्या आधी पण नाही. पण आज ना मला काहीतरी खावंसंच वाटतंय असं. तर मी आता ही मॅगी करणार, खाणार. जरा एक 10-15 मिनटं, 10-15 मिनटं नाही, जवळजवळ अर्धा तास बसेन जरा, कारण खाल्ल्या खाल्ल्या जेवल्या जेवल्या लगेच वॉक नाही करायचं. एक शतपावली करू शकतो, पण जास्त वॉक नाही करायचं. म्हणताना मी भांडी बिंडी घासीस तोपर्यंत एवढं इकडे तिकडे चालणं फिरणं होईल तेवढं, आणि मग नंतर अर्धा तास झाला की मस्तपैकी वॉक करून येणार. एक 30-40 मिनटं तरी वॉक करून येणार. म्हणजे काय ना, तेवढं गिल्ट नाही होत की अरे यार आपण हे खाल्लं. पण ठीक आहे ना, कधीतरी खावं, अगदी शरीराला पण त्याची हॅबिट सुटेल असं नको. ही अशी पळवाटीचे हे उत्तर आहेत. हं, ठीक आहे, चलो अभी मैं करती हूँ Maggi. Enjoy.
The next day.
Hair mask बनवते. ॲक्च्युली केस मी एवढे मोठे केस कापण्याचा मागे तोच उद्देश होता माझा, की जरा केसाला व्यवस्थित ट्रीटमेंट करू शकेल, कारण केस तर वाढत आहेत पण खूप रफ आणि काय म्हणतात ना, विचित्र झाले होते, म्हणून एवढे कापलेत. कापले खूप माझ्या जीवावर आलं खरं, पण काही इलाज नाही आहे. तर आज मी फर्स्ट त्याच्यासाठी मास्क बनवते. याच्यासाठी 2 चमचे दही घेतलं आहे, त्याच्यात ॲलोवेरा 2 चमचे घालणार आहे, रोजमेरी इसेन्शियल ऑइल जरासं, आणि मी जे घरी बनवलेलं आहे तेल, तर ते त्याच्यात मिक्स करणार आहे आणि मग केसांना लावणार आहे. हे बघा किती छान दिसतंय, कलरफुल. ते छान हे फेटून घेते. हे बघा, मी हे फेटत नाही बसली, मिक्सरमध्येच वाटलं आहे, त्यामुळे छान एकजीव झाले. आता मी ते तुम्हाला दाखवते केसांना लावताना. हे बघा केस माझे केवढे छोटे केले, त्याच्यासाठी ट्रीटमेंट मी माझी माझी करू शकेन. आणि हे बघा किती ड्राय आणि कसे आहेत केस. आता मी हे लावते छानपैकी.
ते अर्धा तास ठेवायचं. आणि मग धुवून टाकायचं. चला, आता मी व्यवस्थित लावते. हे बघा, आता मी हे सगळं असं छान लावलं आहे केसांना. हे आता अर्धा तास ठेवणार आणि मग नॉर्मल पाण्याने धुवून टाकणार. आता मी ठरवलं आहे एक आठवड्यातून दोनदा तरी काहीतरी हेअर केअरचं प्रोसेस करायची, कारण ज्या उद्देशाने केस कापले ते केलं पाहिजे, नाही तर मग काय उपयोग त्या केस कापण्याचा. त्यामुळे आता आपण हेअर केअरला सुरुवात आजपासून.
A few inches later.
आज मी दुधामध्ये कोकोआ पावडर टाकली आहे आणि मागच्या वेळेस मी जे मखाण्याचं केलं होतं ना, पावडर करून दुधात टाकून खाल्ले होते, ते मला आवडलं पण होतं आणि प्लस खूपच फुलफिलिंग होतं. आणि मागच्या वेळेस मी त्याचे जे सगळे मखानाचे गुण किंवा फायदे सांगितले ते अगदी परफेक्ट होते. आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय त्या मखाण्याबद्दल बोलली. तर आता मी हे जरा दूध गरम करणार आहे आणि त्याच्यात मखाने टाकून खाणार आहे. तर फक्त यावेळेस मी त्याच्यात कोकोआ पावडर ॲड केली आहे, जरासं काहीतरी फ्लेवर येण्यासाठी. दूध छान गरम झालं आहे. गाईचंच दूध आहे, गाईचंच दूध मी वापरते हल्ली घरात. डुबुक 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 डुबुक. <laughs> टाइमपास करते, स्वतःचा जीव रमवते मी असं. डुबुक डुबुक डुबुक. एक मखाना पडला खाली, खाली तो पुसून घेतला. आत्ताच कचरा लादी झाली आहे, कारण वाया नाही घालवायचा. मखाना खूप महाग आहेत, तोही सगळा विचार करायचा. कामं करतानाच आधी काळजीपूर्वक करायची की सांडलोण नाही होणार. ठीक आहे मच्चा, पण ते बरोबरच आहे. कामं करतानाच काळजी घेतली की टेन्शन नाही. तर हे जरा वेळ मी भिजत ठेवते. आजही मला जायचं आहे असं बाहेर की मला एक 3-4 तास खायला मिळणार नाही आहे म्हणताना, म्हणून मी हे सांगितलं तुम्हाला तसं की आधी मी एकदा खाल्लं होतं पावडर टाकून, ते मला खूप वेळ फुलफिलिंग होतं, म्हणून मी आता हे खाते आहे. निघण्यापूर्वी खाऊन जाणार.
The next morning.
मी आत्ता बनवते आहे मँगो मस्तानी. त्याच्यासाठी अर्थातच आंबा घेतला आहे आणि ड्रायफ्रूट सोक केलेले जे मी खाते रेग्युलर, बदाम, अक्रोड आणि पंपकिन सीड ते घेतलं आहे. त्याच्यानंतर आईस्क्रीम Sanjula मागच्या वेळेस मी आईस्क्रीम आणायला सांगितलं होतं, त्याने आपलं भरपूर आणलं आहे. तर मग ते काय म्हणतात ना, संपवायची जबाबदारी पण आपली. त्याला फक्त ओरडायचं, अरे तुला थोडंच आणायला सांगितलं होतं, तू काय एवढं आणलं. पण नाही, मग समोर आहे तर खात राहायचं. तर म्हटलं चला आज जरा Mango मस्तानी करून बघूया. तर मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी मस्तपैकी ज्युसरच्या भांड्यातून काढलं आहे. ह्याच्यावर हे थोडेसे मँगोचे तुकडे प्लस भरपूर सारा ड्रायफ्रूट्स. आता मी हे मस्तपैकी बसणार आणि खाणार.
2,000 years later.
Ira बरोबर मॉलमध्ये गेली होती आणि तिच्याबरोबर ज्या गेम्समध्ये भाग घेऊ शकते त्याच्यात घेतला होता मी आणि छान धमाल केली. आणि या छोट्याशा कप सॉसर वगैरे असं काहीतरी होतं, याच्यात बसली तर छोटंसं होतं तरी मला इतकी चक्कर येत होती, पण मस्त धमाल केली आम्ही. अगदी एक लहान मुलंच जणू माझ्या अंगात संचारलं होतं आणि मी मस्त सगळे गेम एन्जॉय केले. बरोबर आहे, कारण आमच्या लहानपणी असं नव्हतंच ना, त्यामुळे छान धमाल आली मला. हेअर टोनर बनवते मी, तर त्याच्यासाठी 1 चमचा मेथीदाणा, 1 चमचा कलोंजी आणि 2 ते 3 दांड्या ज्या असतात आपल्या कढीपत्त्याच्या, त्या अशा कट करून याच्यात टाकल्यात. आणि हे आता मी रोज सकाळी हे टोनर लावत जाणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही हे टोनर लावून झालं की काही केस धुण्याची काही गरज नसते, तसंच तुम्ही जाऊ शकतात बाहेर किंवा म्हणजे केस धुतल्याशिवाय राहू शकतात असं. तर मी आता म्हटलं आहे तुम्हाला तसं केसांसाठी मी अगदीच कंबर कसून चालू केलेत प्रयत्न की केसांची पोत सुधारावी आणि छान वाढावी यासाठी. तर हे एक टोनर हे झालं. मी कसं अप्लाय करते ते पण तुम्हाला दाखवेन. हे एक छोटं भांडं भरून मी पाणी ठेवलं होतं आणि ते जवळजवळ अर्धं होईस तोपर्यंत मी हे उकळवून घेणार. हे बघा, हे पाणी आता मस्तपैकी गार झालं आहे. त्याच्यात मी आता हे गाळून घेते. कलोंजी, मेथीदाणे आणि कढीपत्ता हे सगळं छान पाणी गाळून घेतलं आहे मी आता आणि जरा निथळून पण घेते.
आणि हे सगळं जे आहे ह्याच्यात ते छान मिक्सरला वाटणार आणि मग ते केसांना लावणार. त्याच्या आधी मी हे दोन्ही बाटल्यांमध्ये भरून ठेवते. या माझ्या फार जुन्या बाटल्या आहेत, ते रियूज आपण करायचं, उगाच प्लास्टिक फेकून कचरा नाही वाढवायचा. तर जेवढं रियूज करणं शक्य आहे तेवढं करावं. ॲक्च्युली प्लास्टिकच्या बाटल्या किंवा प्लास्टिक टाळावंच, पण ठीक आहे, आता हे प्रॉडक्ट्स बरोबर आलं होतं तर मी हेच वापरते. ह्याच्यात भरते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या आता दोन बाटल्या भरल्या आहेत, ही एक आणि ही एक, पण तरी अजून थोडंसं उरलं आहे, तर माझ्याकडे आहे अजून एक. मी असं शक्यतो फेकत नाही, डोक्यात काही ना काही प्लान असतात की हां कधीतरी काहीतरी उपयोगाला येईल म्हणून ठेवलं जातं आणि ते मग असं कामास येतं. तर आता मी हे सगळं ठेवते, ते उरलेलं पण भरून ठेवते आणि मग आपण केसांवर स्प्रे करूयात. हे बघा, माझ्याकडे आता दुसरं आणि काही स्प्रे बॉटल किंवा काही नव्हते म्हणून मी या डब्यात भरून ठेवलं आहे. तुमच्याकडे पण नसेल स्प्रे बॉटल तर तुम्ही अशा डब्यात पण भरून ठेवू शकता. आणि कधी पण आपण असं जे हाताने लावतो ना ते जास्त छान मसाज करून लावलं जातं किंवा काय म्हणतात ना, एक समाधान मिळतं आपल्याला त्याचं. आणि प्लस हे सगळे घटक आपले असे आहेत, काय म्हणतात की स्किनला पण चांगले म्हणताना आपल्याला त्याचा नखांना बोटांनाही फायदा होतो. मी तर मस्तपैकी स्प्रे केल्यानंतरसुद्धा थोडंसं असं हातात घेऊन दोन्ही हात असे मस्त चोळून चोळून सगळे बोटांनी लावते, छान वाटतं, मसाज पण होतो. तर असं एक एक खटाटोप चालू आहे केसांसाठी आणि रिझल्ट अर्थातच याचे रिझल्ट 101% चांगले मिळणार, नो डाऊट, पण करत राहायला पाहिजे व्यवस्थित. चला, तुम्हीसुद्धा वेळ काढा स्वतःसाठी थोडा आणि नक्की हे करून बघा. असं सगळं बंद करून ठेवलं आहे व्यवस्थित आणि ना सरळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. बाहेर राहील चांगलं, नाही राहील, 2-4 दिवस राहील, जास्त दिवस राहिलं तो उगाच फेकायला नको म्हणून सरळ आपलं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता हे पण मी चांगलं वाटते आणि फ्रीजमध्ये ठेवते. उद्या परवा त्याची पेस्ट करून लावेल तेव्हा पण तुम्हाला दाखवते.
Much, much, much later.
आज मी खूप महिने महिने कशाला, वर्ष झालं असेल कदाचित, कच्च्या बीटाची कोशिंबीर. त्याच्यासाठी मी बीट स्वच्छ धुवून सालं काढली आणि मग परत धुतलं आणि मग किसून घेतलं. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट, भाजले शेंगदाणे आणि त्याचा कूट आहे. त्याच्यानंतर चाट मसाला, आमचूर पावडर, जराशी काळी मिरी, भरपूरशी कोथिंबीर आणि जरा मीठ, हे असं सगळं मस्तपैकी मिक्स करणार आणि पौष्टिक बीटची कोशिंबीर खाणार आणि Sanjuलाही खायला घालणार. बीटची कोशिंबीर खाण्याबद्दल आपलं काय म्हणणं?
ओके गुड, खाऊ शकतेस तू.
<laughs> वात्रट माणसा, तुझ्याबद्दल विचारते, मी तर खातेच, तरच तुला आंबा मिळणार.
मी कसं आहे ना, ऑलरेडी माझ्या अंगात भरपूर रक्त आहे.
हो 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 हो, ते माहिती आहे मला.
तर थोडी दे मला, चल.
ए what is this nonsense, चाल बोलायची पद्धत आहे.
दे दे चल.
ए चल चल चल.
एक चिकन मंगा रही.
ए काही नाही, आता आंबा आहे बरं जोडीला, एवढंच मिळणार आहे. म्हणजे डाळ भात वगैरे आहे, बाकी भरलेली मिरची.
आमटी जरा थोडीशी हे कर.
पातळ आमटी करायला डुंबत राहा, छान घट्टशी खायची ते नाही, पातळ पातळ.
नाही, जरा थोडी पातळ.
पाणी ओतते तांब्यावर त्याच्यात. 4 दिवसापूर्वी मी हेअर टोनर केलं होतं, त्याच्यात मेथीदाणा, त्याच्यानंतर कलोंजी आणि कढीपत्ता याचं. तर आज आहे शनिवार, आज मला जायचं नाही आहे ऑफिसला. संध्याकाळी जरा कामानिमित्त बाहेर जायचं आहे दोघांना, त्यामुळे मी काय आज दिवसा बाहेर पडणार नाही आहे. तर जे ठेवलं होतं तुम्हाला बोलली होती मी की हे लावणार, ते बघा मिक्सरमध्ये वाटून किती फाईन पेस्ट झाली आहे. तर ते मी आता संपूर्ण केसांना लावणार, लावलं की तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं वाटून असं मी मस्तपैकी लावलं आहे, जसं याआधी तुम्हाला दाखवलं मी की मिक्सरमध्ये वाटलं आणि खूपच फाईन मस्त वाटलं गेलं. पण तुम्हाला जर ते डायरेक्ट नसेल लावायचं ना, तर थोडं पाणी घालून छान घट्टसर ते गाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जरा पण कण अशी येत नाही, नाहीतर मग कसे ते छोटे छोटे कण ग्रॅन्युल्स चिटकून राहतात. तर मी आता सध्या म्हटलं चला आपण छोटेच केस केलेत तर लावू शकते. आणि टोनरचं म्हणाल तर टोनर जास्त आपण लावलं, जास्त इन the sense की सगळ्याच केसांना लावलं तर केस थोडेसे कडक होतात, म्हणजे कुठे बाहेर जायचं असेल तर. हां, तुम्ही घरात आहे तर काही प्रश्न नाही, नाहीतर मग फक्त रूट्सलाच व्यवस्थित लावायचं. आणि मेथीदाण्याचे तर फायदे आपल्याला केसांसाठी माहितीच आहे, आणि शाईन पण येतं हां छान मेथीदाण्यामुळे असं. तर हे आता मी असं लावलेलं आहे. आता हे मी साधारण अर्धा पाऊण तास ठेवणार आणि मग केस मस्तपैकी धुवून टाकणार. हे बघा, आता माझं हेअर वॉश करून झालेलं आहे आणि थोडे थोडेसे आहेत ग्रॅन्युअल्स, असे कण कण राहिलेले आहेत थोडेसे, पण ते काय म्हणतात ना, लगेच चोळून चोळून केस विंचरून काढायचे नाहीत. ओले केस कधीच विंचरू नाही म्हणतात. तर केस सुकले की ते निघतं आपोआप. हां, एवढं आहे मात्र आपण घरभर वावरत असतो त्यामुळे ते घरात पडतात, पण काही इलाज नाही, केअर काढून घ्यायचा परत एकदा. आणि माझं हे हेअर टूल मी मागच्या वेळेस पण दाखवलं होतं, शॅम्पू लावताना पण शॅम्पू लावून मी छान ते असं मसाज करून करून शॅम्पू व्यवस्थित लावत असते केसांना, स्कॅल्पला म्हणजे स्वच्छ होण्यासाठी. आणि आता मी ना तेच केलं, आधीच कोमट पाण्याने केस धुतले. कधी पण कोमट पाण्यानेच केस धुवावे. तर कोमट पाण्याने केस धुतले आणि अगदी हलक्या हाताने एकीकडे पाणी टाकलं आणि एकीकडनं असं हळूहळू हळू अगदी असं विंचरून काढलं. त्यामुळे बऱ्यापैकी <clears throat> निघालेलं आहे. जे मास्क लावला होता हेअर मास्क त्याचे कण पण अजून थोडेफार आहे, ते निघतील. आणि हे असं रेग्युलर लावत राहायचं की एका लावण्यात काही तुम्हाला त्याचा फायदा दिसेल किंवा मी सांगेल अरे वा हे बघा माझे केस किती छान झाले, तसं नसतं. हळूहळू होतात केसांमध्ये सुधार, हळूहळू होत असतो आणि होतो मात्र नक्की, हे तर आहेच. आणि तुम्ही पण असा स्वतःसाठी वेळ काढा आणि हे असं काही ना काही उद्योग नक्की करा. चला आज आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.